नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाची अशी एक आकडेवारी आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील पीक विमा संदर्भातील एक राज्य शासनाच्या माध्यमातून खूप असं महत्त्वाचं असं एक अपडेट आलं होतं, जे की आपण एका मागील एका व्हिडिओमध्ये पण सांगण्याचं काम केलं होतं. परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की त्याच्यामध्ये जे की आपण तो व्हिडिओ थोडक्यात आउटडोअर शूट केला होता, त्याच्यामुळे बऱ्याच काही शेतकऱ्यांना ती माहिती सविस्तर कळाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा संदर्भातील संपूर्ण माहिती आपण सविस्तरपणे अगदी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठे स्किप न करता, कुठे बंद न करता शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की रब्बी हंगामा 2023-24 संदर्भातील ज्या शेतकऱ्यांनी समज ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2023मध्ये 2023-24 या कालावधीमध्ये पीक विमा भरलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगू शकतो की जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये रब्बी पिकाचे नुकसान झाले होते, जसे की गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल किंवा तरी हे काही पिकांचे नुकसान झालेले होते, जे पण आपण रब्बीमध्ये पिके घेतो, तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की 7333 कोटी रुपयाचा ती की पीक विम्याची रक्कमेची तरतूद जे की रब्बी हंगाम संदर्भातील जे पण शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेलं होतं आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम नव्हतं पण झालं त्या शेतकऱ्यांना पण हा पीक विमा भेटणार आहे. तर ही खूप आनंदाची बातमी त्यांच्या संदर्भातील आहे. अद्याप तरी सध्या तरी त्याची वाटप सुरुवात झालेली नाही, परंतु शेतकरी मित्रांनो लवकरच त्याची वाटप पण सुरुवात होणार आहे. कोणती तारीख आहे, किती तारखेपासून ते वाटप सुरुवात होणार आहे या संदर्भात पण आपण संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असल्याचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून न चुकता पुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल. तर तो शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील खूप अतिवृष्टीमुळे खूप नुकसानामुळे ज्यावेळेस म्हणजेच की शेतकऱ्यांनी जानेवारी फेब्रुवारी 2024मध्ये म्हणजेच की मागच्या 5 ते 6 महिन्यापूर्वीचे पण अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पाऊस झाला होता, शेतकऱ्यांचे गहू काढणीस आले होते आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांनी गहू काढून म्हणजेच की कापून ठेवलेला होता आपला गहू वावरामध्ये शेतामध्ये, त्या टायमामध्ये खूप जास्त वादळ वाऱ्यामुळे पावसामुळे त्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याचबरोबर ज्वारीचे जे की उभ्या ज्वारीचे किंवा कापलेल्या ज्वारीचे हार्वेस्टिंग केलेले ज्वारीचे नुकसान झालेले होते. तर जे त्या टायमामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनवरती आपला जे की 72 तासाच्या आत जे की आपली नुकसान भरपाई जे की त्या क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून वर्तवलेली होती. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की एक ऑप्शन असतो ज्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून क्रॉप इन्शुरन्स हे एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्या माध्यमातून बरेच काही शेतकऱ्यांकडे आता विचार केला असता तर भरपूर शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आणि त्यांना ते चालवता पण येते. तर त्या शेतकऱ्यांनी त्याच्या माध्यमातून ते क्लेम म्हणजेच की पीक विमा कंपन्यांना केले होते की आमच्या जे की गहू पिकाचे नुकसान झाले, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी फोटो काढून त्याचा जे की अपलोड केला होता क्रॉप इन्शुरन्सवरती, ज्वारीचा असो किंवा बाजरीचा असो किंवा म्हणजे की गव्हाचा असो, इतरही काही पिकाचा, तर मुख्यतः ज्वारी, बाजरी, हरभरा आणि गहू या पिकांसाठी तो पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. परंतु अडचण अशी की समस्या अशी की बऱ्याच काही शेतकऱ्यांकडे अद्यापही अँड्रॉइड मोबाईल नाही किंवा असला तरी त्यांना तो चालवता येत नाही किंवा त्याच्या माध्यमातून त्यांना क्लेम करता येत नाही किंवा 72 तासातून त्यांच्याकडून क्लेम झालं नव्हतं. परंतु याला पण अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून हे एक निर्णय की सरसकट तो पीक विमा देण्याचं त्यांनी ठरवले. तर कोणते कोणते जिल्हे जिल्हांनी यादी आपण थोडक्यात आपण जाणून घेऊया आणि व्हिडिओच्या शेवटी आपण जाणून घेऊया की तारीख काय आहे आणि किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ते रक्कम येऊन जाईल. तर शेतकरी व्हिडिओमध्ये नक्कीच बनवून राहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो 34 जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांना 34 जिल्ह्यातील बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे रब्बी हंगाम संदर्भातील. तर तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये गोंदिया आहे, वाशिम आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे. तर भंडारा जिल्ह्यात बऱ्याच काही तालुक्यामध्ये त्यावेळी अवकाळी पावसामुळे गव्हाचे असो, ज्वारीचे असो, हरभऱ्याचे असो नुकसान झाले होते. म्हणजे आपल्या शेतातील काही शेतकऱ्यांनी कापून ठेवलेले होते, त्या टायमात पण त्यांचे नुकसान झाले होते. त्याचबरोबर चंद्रपूर, अमरावती, नागपूर, अहमदनगर, त्याचबरोबर नगर तालुका, तर त्याचबरोबर शेतकऱ्यांना जळगाव, धुळे, आता जळगावमध्ये पण बऱ्याच काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, त्याचे पण याच्यात पात्रता ठरवण्यात आलेली. नाशिक, नंदुरबार, हिंगोली, त्याचबरोबर बुलढाणा. आता शेतकरी तुम्हाला सांगू शकतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे की खरीपाचा पण म्हणजे 2023चा मंजूर झालेला होता आपण सांगितल्याप्रमाणे, परंतु वाटप अशी झाली, तुम्हाला एक्झाम्पल म्हणून एक उदाहरण म्हणून सांगतो की ज्या गावामध्ये समजा एक्झाम्पल 1000 लोक आहे, तर 1000 लोकांपैकी खरीपाचं फक्त 100 ते 50 जणांनाच तो पीक विमा भेटला. म्हणजेच की घोषणा तर राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आली, सर्व करण्यात आलं, परंतु 1000 लोकांपैकी फक्त 50 ते 100 जणांना झालं. तर नक्कीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला नक्कीच शेतकरी त्यांची वाट म्हणजेच की ज्यांनी त्यांच्यासोबत गद्दारी केली त्यांना दाखवून दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना धाराशिव, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर ठाणे, पालघर, रायगड आणि इतरही गडचिरोली, भंडारा आणि अद्यापही बरेच काही जिल्ह्यांचा त्याचा समावेश आहे. शेतकरी बरेच काही म्हणता येणार नाही, 1-2 जिल्ह्याचं आहे, जसं की वर्धा, बुलढाणा, यवतमाळ आणि गडचिरोली. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जिल्ह्यामध्ये तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची अशी बाब म्हणजे हा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येऊ शकतो या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता ऑगस्टचा महिना चालू आहे. तर ऑगस्टच्या महिन्यामध्ये की खरीपाचं पण राहिलेली उर्वरित 75% रक्कम आणि त्याचबरोबर ही रब्बी हंगाम संदर्भातील रक्कम अद्याप फक्त याची घोषणा झालेली आहे. वाटप कधी होईल याची अद्यापही घोषणा झालेली नाही, फिक्स तारीख, कारण की मी चुकीची तारीख तुम्हाला देणार नाही. परंतु शेतकरी नक्कीच ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला रब्बी असो किंवा खरीप असो याची राहिलेली उर्वरित 75% असो, तिची 25% असो किंवा रब्बीची रक्कम असो नक्कीच भेटून जाईल. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकऱ्यांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.